कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठाचे. तर हा एक अनुभव खूप मला चांगला वाटला, म्हणजे विद्यापीठामधला. इथलेही काही अनुभव आहेत, ते गद्यरूपात सांगण्यापेक्षा थेट पद्यरूपामध्ये ते अनुभवच आहेत सगळे. कविता सादर करतो. ज्ञान दिलाने ज्ञान वाढते, त्या ज्ञानाचे मंदिर हे, सत्य शिवाहून सुंदर हे, सत्य शिवाहून सुंदर हे. स्वरचित कविता आता येता येता मी या ठिकाणी गेटपासून इथे आल्यावरती रचलेली आहे, तीच सादर करतोय. लय दिवसांनी आज येणं झालं कॉलेजवर, लय दिवसांनी येणं आज झालं कॉलेजवर, पाहून जुन्या आठवणींना वाटलं जरा बरं. शिक्षकांचा धाक मनातील अजूनही जाईना, शिक्षकांचा धाक मनातील अजूनही जाईना, समोर जाण्यास मन अजून तयार होईना. रयतेमधल्या शिक्षणाचा होता वेगळाच थाट, रयतेमधल्या शिक्षणाचा होता वेगळाच थाट, आज रोजच्या जगण्याच तेच दावितात आम्हाला वाट. नव्या जुन्याचा वेळ आज, नव्या जुन्याचा मेळ आज मेळाव्यात घातला, वटवृक्षाच्या सावलीचा पुन्हा आनंद घेतला. लेक्चर आणि प्रॅक्टिकलची काय सांगू कथा, लेक्चर आणि प्रॅक्टिकलची काय सांगू कथा, H2SO4 आणि टेरिडोफायटा पुढे किती फोडला माथा. भौतिकशास्त्राचे लेक्चर गोंधळी मॅडमने घेतले, भौतिकशास्त्राचे लेक्चर गोंधळी मॅडमने घेतले, विज्ञानातून सुद्धा जीवनाचे सारच सांगितले. उमाप मॅडमने मराठी व्याकरणाला केला आटापिटा, उमाप मॅडमने मराठी व्याकरणाला केला आटापिटा, कुलकर्णी सर शिकवित होते साइन कॉस थिटा. सायन्स मधून एक कला शाखेत घेतला प्रवेश घेतला, गायकवाड सरांच्या उपदेशाने इंग्रजी स्पेशल ठेवला. आज माझे पदव्युत्तर शिक्षण पूर्ण बघा झाले, आज माझे पदव्युत्तर शिक्षण पूर्ण बघा झाले, सावित्रीबाई फुले विद्यापीठात 2 वर्ष गेले. इथल्याच भुजबळ संस्कार सरांनी आशीर्वाद दिले, इथल्याच संस्कारांनी आशीर्वाद दिले, अनुभवांच्या शिदोरीतून 4 पुस्तक लिहिले.
रयत संस्था माऊली आणि महाराजा कॉलेज होते माता. रयत संस्था माऊली आणि महाराजा कॉलेज होते माता. म्हस्के सरांच्या दराऱ्यातही जिव्हाळा फार होता. रयतेच्या या प्रवासाला स्वल्प विराम देतो. रयतेच्या या प्रवासाला स्वल्प विराम देतो. लेखणी ठेवून मीही आता विश्राम जरा घेतो.